मानसिक त्रासाला कंटाळून तांदळात टाकण्याचे औषध खाल्ल्याने एका तरुणाचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना भंडारा तालुक्यातील खमारी बुटी येथे उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद कारधा पोलिसांनी घेतली आहे. असिद देवराम बोरकर, वय 40 वर्षे असे मृतक तरुणाचे नाव आहे. खमारी बुटी येथील असिद बोरकर हा मोलमजुरीचे काम करीत होता. तो मागील 2 ते 3 वर्षांपासून मानसिक त्रासाच्या आजाराने ग्रासला होता आणि तो औषधोपचारसुद्धा करीत नव्हता. दिनांक 7 जून 2024 रोज शुक्रवारला सकाळी 10 वाजता असिद याने तांदळात टाकण्याचे औषध खाल्ले. त्यामुळे त्याची प्रकृती खराब झाली. कुटुंबियांनी त्याला उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे दाखल केले. तेथे त्याच्यावर उपचार सुरू असताना डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या प्रकरणी अमर बोरकर यांच्या तक्रारीवरून आणि डॉक्टरी मेमोवरून कारधा पोलिसात मर्ग दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस नाईक जाधव हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 8 जून 2024 रोज शनिवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.